अकोला शहरातील गांधी रोडवरील बिंदीघर कॉस्मेटिक दुकानातून महिलांना जाळ्यात ओढून व्हिडिओ ब्लॅकमेलिंगच्या माध्यमातून जबरदस्तीने शारीरिक संबंध प्रस्थापित केल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. ओळख वाढवून मोबाईल नंबर मिळवणे, खरेदीच्या बहाण्याने दुकानात गुपचूप बोलवणे, चित्रीकरण करणे आणि व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत पीडितांवर मानसिक दबाव टाकणे अशी साखळी पद्धत वापरल्याचा आरोप तक्रारीत आहे. अकोला शहरात गांधी रोडवरील बिंदीघर कॉस्मेटिक दुकानातून महिलांना जाळ्यात ओढून व्हिडिओ ब्लॅकमेलिंगच्या माध्यमातून गुपचूप चित्रीकरण करणे आणि व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत पीडितांवर मानसिक दबाव टाकणे अशी साखळी पद्धत वापरल्याचा आरोप तक्रारीत आहे. धर्मांतरणाची धमकी देत बदनामीचा धाक दाखवण्यात असल्याचेही समोर आले आहे. या घटनेमुळे अकोल्यात संतापाची लाट उसळली असून महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. अकोला शहरातील गांधी रोड परिसरात घडलेल्या एका धक्कादायक घटनेने संपूर्ण शहर हादरले आहे. बिंदीघर या कॉस्मेटिक दुकानाच्या नावाखाली महिलांना जाळ्यात ओढून त्यांच्यावर लैंगिक अत्याचार केल्याचा गंभीर आरोप समोर आला असून या प्रकरणात व्हिडिओ ब्लॅकमेलिंगचा वापर केल्याचे तक्रारीत नमूद करण्यात आले आहे. बाजारपेठ सारख्या गर्दीच्या भागात अशा प्रकारे महिलांशी गैरवर्तन होत असल्याचे उघडकीस येताच नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. तक्रारीनुसार महिलांना दुकानात बोलावून गुपचूप व्हिडिओ चित्रीकरण करण्यात आले. हे व्हिडिओ दाखवून व्हायरल करतो अशी धमकी देत बदनामीचा धाक दाखवण्यात आला. काही प्रकरणांमध्ये धर्मांतरण करावे लागेल तरच व्हिडिओ डिलीट करू अशी संवेदनशील आणि गंभीर धमकी दिल्याचेही समोर आले आहे. या दबावामुळे महिलांना फ्लॅटवर बोलावून जबरदस्तीने शारीरिक संबंध प्रस्थापित केल्याचा आरोप करण्यात आला आहे. त्यानंतर पुन्हा कृत्याचे व्हिडिओ चित्रीकरण करून वेळोवेळी ब्लॅकमेलिंग करत शोषण केल्याचे पीडितेने तक्रारीत नमूद केले आहे. या प्रकरणात एका महिलेने दिलेल्या तक्रारीनंतर अकोला पोलिसांनी तातडीने गुन्हा दाखल केला आहे. यामधील आरोपींना आजपासून पाच दिवस पीसीआर मिळाला असून दोन आरोपी अटक आहे. एक आरोपी जिल्हा रुग्णालयात दाखल आहे. त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त लावला असून चौथा आरोपी फरार आहे. पुढील तपास पोलीस करीत आहे.
पोलीस स्टेशन सिटी कोतवाली या ठिकाणी अपराध क्रमांक नव्याण्णव ऑब्लिक दोन हजार सव्वीस कलम सत्याहत्तर पंच्याहत्तर एक तीन शहात्तर चौसष्ट बी एन एसप्रमाणे दाखल आहे. सदर गुन्ह्यामध्ये गुन्ह्यातील आरोपी एकूण चार आहेत. त्यापैकी दोन आरोपींना अटक केलेली आहे. अटक केलेल्या आरोपीचे नावं आहेत मोहम्मद इब्राहिम उर्फ बाबू मोहम्मद सलीम तेली तसेच चंदू राजू वानखडे यांना आपण अटक केलेली असून त्यांचा त्यांना माननीय न्यायालयासमोर हजर केले आणि दिनांक म्हणजे पुढच्या पाच दिवसापर्यंत आरोपीचा पी सी आर मिळालेला आहे. गुन्ह्यातील एक आरोपी हा सरकारी दवाखान्यामध्ये भरती असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. त्या ठिकाणी आम्ही आमची गार्ड ड्युटी गार्ड लावलेली आहे आणि चौथा आरोपी आहे त्याचा शोध सुरू आहे, त्याला आम्ही लवकरच अटक करणार आहोत आणि सदर गुन्ह्याचा तपास हा माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
पूर्ण प्रकरण काय आहे?
ही जी फिर्यादी आहे, त्या फिर्यादीचा आरोपीसोबत ओळख झाली होती आणि तेव्हापासून दोन हजार चोवीसपासून दोन हजार चोवीस ते दोन हजार सव्वीसपर्यंत या गुन्ह्यातील आरोपितांनी तिच्यासोबत वेळोवेळी म्हणजे वारंवार असा जबरी संभोग केलेला आहे. त्याबाबत फिर्यादीने तक्रार दिल्यानंतर आपण तो गुन्हा दाखल केलेला आहे.